नमस्कार मित्रांनो, तर आज आपण गेलो होतो येरे येरे पैसा थ्रीच्या ट्रेलर लॉन्च इव्हेंटला. आज आपला संपूर्ण व्लॉग मराठीमध्ये असणार आहे, कारण आपण मराठी फिल्मच्या ट्रेलर लॉन्चला गेलो होतो म्हणून का तर नाही, कारण आज आपल्या व्लॉगमध्ये राज साहेब आहेत. तर आज आपल्यासोबत असणार आहे युट्यूबर सन्नी बने.
सन्नी आया है, थोडा डर जाने का.
एवढ्या मोठ्या प्रोग्राममध्ये, एवढ्या मोठ्या हॉटेलमध्ये डोंबिवलीच्या दोन मुलांना इन्व्हाइट केलं गेलं आहे. ही आमच्यासाठी खूप भाग्याची गोष्ट आहे. डोंबिवलीचं नाव चमकवण्याच्या आधी आमचा चेहरा चमकवायला नको का?
हिंदी चित्रपटसृष्टीमध्ये ज्यांनी आपलं एक वेगळं नाव, आपलं एक वेगळं स्थान निर्माण केलं आहे आणि ज्यांनी अत्यंत ब्लॉकबस्टर क्लासिक्स आपल्याला दिलेले आहेत, असे धर्मा प्रोडक्शन्स हे याचं प्रेझेंटेशन आणि डिस्ट्रीब्युशन सुद्धा करतायत. त्यामुळे एव्हीके पिक्चर्स आणि धर्मा प्रोडक्शन यांच्या या कोलॅबरेशनसाठी जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत.
जगो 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 जगो, बिस्किट डब्यात ठेवायची असतात, पुस्तकं कपाटात ठेवायची असतात,
गन डोक्यावर ठेवायची असते.
जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत या अप्रतिम अशा ट्रेलरसाठी. यांना चित्रपटाबद्दलची उत्कंठा अजूनच वाढली. यामध्ये काही महाराष्ट्राचे लाडके नेते माननीय राजसाहेब ठाकरे आणि ब्लॉकबस्टर चित्रपट निर्माते दिग्दर्शक श्री रोहित शेट्टी साहेब.
येरे येरे पैसा थ्रीचा ट्रेलर आत्ताच पाहून आलोय. खूप अप्रतिम असा फिल्म आहे, सगळ्यांनी आवर्जून बघा. आणि सगळ्यात बेस्ट पार्ट,
जगो ए जगो
जगू.